Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आजसुद्धा ब्लॉग मी केलेला आहे संध्याकाळी स्टार्ट, कारण की आज आपला तुम्ही कालचा ब्लॉग थोडाफार थोड्या लोकांनी बघितलाच असेल, अपलोड आपला झालेला आहे. कालचाच ब्लॉग आज आपला लगेच अपलोड झालेला आहे आणि आम्ही आता कंटिन्यू चालू आहे टी व्हीवर. इकडे बघू शकता तुम्ही, हा बघा आपला ब्लॉगसुद्धा चालूच आहे. कालचा रांजणदेवी मातेच्या मंदिरातला आपला कालचा ब्लॉग. तर आजची तयारी अशी आहे संध्याकाळची. आज आम्हाला जायचं आहे वाशीला, विष्णुदास भावे नाट्यगृह. इकडे आपल्या आपला आजचा परंपरा आगरी कोळ्यांची, इकडे बघू शकता तुम्ही.
परंपरा
हा प्रोग्राम आता आज आहे तिकडे, परंपरा आगरी कोळ्यांची. तर आमचे तिकीटसुद्धा आम्ही पहिल्याच बुक केले होते तिकडे आणि आमचे दोघांचे तिकीट्स आहेत तिथे. तर दुपारी सकाळपासून मी मुद्दामून नाही गेली, कारण की मला घरात काम पण होता आणि प्लस त्याच्यामध्ये व्हिडिओ एडिट पण करायचा होता, कारण की आपल्याला व्हिडिओ एडिट केल्यानंतर डिलीटसुद्धा करायला लागतात. तर तो व्लॉगसुद्धा सोडला मी आणि आता फोन फोन पूर्ण खाली करून घेतला, कारण की आजचा आजची व्हिडिओ शूटसुद्धा मला करायची आहे. तर आता पहिला मी जाईन आमच्या रांजणदेवी मंदिरामध्ये. लाईव्हवर पण आहे, सर्व चालूच आहे आपलं सकाळपासून लाईव्हवर रांजणदेवी मातेच्या मंदिरातले व्हिडिओ क्लिप चालूच आहेत. तर आता भजन भजन चालू आहे, आता जस्ट मी बघितली लाईव्ह, तर भजन आईसांचंच चालू आहे, आपल्या मोठ्या आईसांचं तिकडे. तर आता सर्वात पहिला आम्ही जाऊ आमच्या मंदिरात, कारण की थोडा थोडी व्हिडिओ तिकडे मला घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ वाशीला परंपरा आगरी कोळ्यांची बघण्यासाठी. आणि मी फर्स्ट टाइमच चालले तिथे. हंशू नाही येणार विष्णू भावेमध्ये, हंशू राहणार आहे आईच्या जवळ, कारण की तो आता फुटबॉलवरून आल्यानंतर खूप जास्त दमतो तो. तर तो जाईल मंदिरात जेवायला, कारण की आज आज महाप्रसादाचा लाभ आहे आपल्या रांजणदेवीच्या मंदिरात. मला अजून एक मेन गोष्ट सांगायची राहिलेली आहे माझ्या डान्सबद्दलची, जी की आपल्याला तुम्हाला माहितीच आहे. नितेश म्हात्रे म्हणजेच माझे डान्सचे दादा नितेश दादा. सो त्यांचा आज तिकडे डान्स ग्रुपसुद्धा आमचाच, म्हणजे जिथे मी जॉईन झाले आणि माझ्याबरोबर ज्या मुली डान्समध्ये आहेत त्यांचा आज डान्सचा डान्ससुद्धा आहे तिकडे. तर मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट नाही केला कारण की मी अजून पूर्ण रेडी नाही झाली आणि माझी तर इच्छा आहे की मला डान्समध्ये अजून माझ्याकडून खूप जास्त मला मेहनत करून घ्यायची आहे स्वतःकडूनच, कारण की मला असं वाटतं की मी अजूनपर्यंत नाही रेडी झाले डान्समध्ये. कारण की मी याच्या अगोदर जे डान्स केले होते ते वेस्टर्न डान्स केले होते, ते पण लहानपणात, म्हणजे लहान होते तेव्हा केलेले. आणि त्याचे प्लस असे मी घरात करते, पण आगरी कोली डान्स मी कधीच नव्हते केलं ना हो. करते आगरी कोली डान्स पण करते, पण ते माझ्या पद्धतीत. जसं आपण आगरी म्हणजे असा बिंदास डान्स करणं बोला किंवा असंच खुशीमध्ये जे करतो ते आगरी कोली डान्स आहेत बघायला गेलं तर. फक्त स्टेप असतात ना, त्या मला असं वाटतं की माझ्याकडून अजून मला फुल द्यायचं, म्हणजे पूर्ण ते बोलतात ना पूर्ण फायनल असं झालं, समोरून कोणतरी बोलला पाहिजे की तू हां हां
ते पण मी तिला बोललो का साईड डान्स वगैरे करू नको, लीडचा डान्सच करू.
साईड डान्सचा मला दादाने विचारलेला पण विष्णुदास भावेमध्ये पण, आणि प्लस आपले जे आता एकविराचे सॉन्ग आले त्याच्यात सुद्धा मला विचारलं दादाने. पण पहिला मी दादाला बोलली की करेन, कारण की मला असं वाटलं की म्हणजे साईडचं आणि हे मला माहिती नव्हता काय, कारण की ओची अशी इच्छा आहे की मी साईड डान्स नाही करायला पाहिजे.
साईड डान्स तू एवढा डान्स चांगला करतेस तर मग लीडलाच कर ना.
ह्यांची इच्छा आहे की मी साईड डान्स नाही करायला पाहिजे. तर ठीक आहे, चला, जेव्हा आपला माझा मला स्वतःहून असं वाटेल की मी रेडी आहे तेव्हाच मी ओला सांगेन की आपण बघूया काहीतरी लीडसाठी, त्याच्या पलीकडे नाही माझी इच्छा. तर बघूया आपण आता काय, मला डान्सची तर आवड आहेच अशी, पण बघायला गेलं तर किती पण सांगा तुम्ही, आता बोलेल नाच तरी नाचेल <laughs> ना हो. तर चला बघूया आजचा शो काय. आणि हा मेन मला नितेश सुद्धा बोलले होते की तू एकदा येत आई आपला आगरी परंपरा आगरी कोळ्यांची बघायला. सो दादा करता मी आता तिकडे चाललेले आहे आणि बघूया आता आपले ग्रुप मेंबर भेटतात की नाही तिकडे. मी कुठे असेल ते कुठे असेल ते मला माहिती नाही. बघूया, जर नितेश दादा भेटला तर नक्कीच तुम्हाला भेटवेल. आणि अजून एक गोष्ट, एक एक गोष्ट जशी आठवण येते तशी तुमच्यापर्यंत पोहोचवते. एक गोष्ट मी तुम्हाला पाठच्या म्हणजे पाठच्या म्हणजे जेव्हा मी डान्स स्टार्टला जेव्हा सरप्राईज म्हणून तुमच्या ठेवला होता आणि त्याच्यामध्ये मी बोलली होती की आमचा मी माझा बुगीवुगीचा फोटो म्हणजे स्क्रीनवर मी इकडे लावणार आहे. सो तो सुद्धा मी इकडे लावते. आणि जिथे मी सर्वात लहान आहे ते बघू शकता, सर्वात छोटी मी आहे ती. आणि आमचा बुगीवुगीमध्ये शो आणि फर्स्ट प्राईज आलेला आमचा बुगी शोमध्ये. ते आता ना तुम्हाला सर्व बघायला भेटलं असता जर आमचे डान्सचे सर आमचे डान्सचे सर असले असते तर. सो ते डान्सचे सर आहेत ना ते बाहेर देशात गेलेले आहेत आमचे, तर आता मी तिकडे जाऊ शकत नाही. तिकडे असले असते तर नक्कीच तुम्हाला भेटवलं असतं आणि थोडीफार स्टोरी पण तुम्हाला ऐकायला भेटली असती लहानपणाची माझी, कशी डान्स करायची आणि किती आवड होती. तर चला हरकत नाही, असे दिवस आपल्याला पुढे सुद्धा बघायला भेटतीलच, आज नाही उद्या आपले असे दिवस येणारच आहेत. कारण की जी इच्छा असते ते आपण स्वतःहून पूर्ण करून घेतो, ज्यांना आवड असेल ते नक्कीच पूर्ण करतात आणि ते मी पूर्ण करून दाखवणारच आहे, भले त्याला किती टाईम लागू द्या ना हो, किती पण टाईम लागू द्या, पण मी नक्कीच करेन आणि तुमच्यापर्यंत माझा डान्स नक्कीच घेऊन येईल लवकरात लवकर.
आणि हा, जरी माझा डान्स पुढचा येईल ना तो असणार आहे लीडचा, कारण की मला लीडच्या हिशोबातच करायचं आहे आणि मला साईड डान्स करायचा नाही. माझी स्वतःची इच्छा आहे की मी लीडसाठी तयार झाली पाहिजे. त्या त्याच्यासाठी मला किती पण टाईम लागू द्या, किती पण लेट होऊ द्या, पण मला लीडलाच उतरायचं आहे. मी लहानपणापासून डान्स केलेले आहेत ना, ते लीडमध्येच होती मी आणि आत्तासुद्धा माझी इच्छा आहे की मी लीडच करायचं आहे.
मला पण वाटतं का तू लीडमध्येच करा.
ओची पण इच्छा आहे मी लीडलाच उतरावं. आणि मला असं विचारलेलं होतं दोघा तिघांनी पहिला डान्ससाठी, पण त्याचा पण त्याच्यात पण ओनीच <laughs> नाही सांगितलेला ना हो.
हम्म.
डान्ससाठी मला विचारलेलं याच्या अगोदर पण, दादाच्या अगोदर पण विचारलं होतं मला डान्समध्ये, पण आम्ही मी तयार होती तरीसुद्धा मी तयार झालेली, डान्सची आवड आहे म्हणून. पण ओची अशी इच्छा आहे की मी हे नाही करायला पाहिजे डान्स. ओची इच्छा आहे की मी लीडलाच उतरावं, उतरली पाहिजे लीडसाठी. चला, आणि डान्समध्ये मी सक्सेसफुल होणार आहे एक आणि एक दिवस नक्कीच तो येणार आहे, लवकरात लवकर दिवस माझा. मी खूप खूप प्रॅक्टिस करते ना हो.
तू प्रॅक्टिस कर आणि डान्स कर मस्तपैकी.
यस, डन डन डन.
आम्ही डान्स बघायला येऊ तुझा तिकीट काढून. <laughs> आणखी मी येऊचा तिकीट ठेवलं आता.
आता आता दोन तिकीट जे आणलेत ना, आता जे दोन तिकीट आणलेत ना त्याच्यामधला माझा नसेल तेव्हा ओ आणि मस्त हंशू येईल, माझा पिल्लू. माझ्या पिल्लूची पण इच्छा आहे, हंशूची पण, की मम्मी तुम्ही डान्समध्ये पुढे जा. खूप सपोर्ट आहे ओचा आणि हंशूचा, त्यांचा सपोर्ट आहे म्हणून इथपर्यंत आहे. अजून सपोर्ट असला तर अशीच पुढे जाईन, अजून पुढे जाईन. तर चला, असंच सपोर्ट असू द्या तुमचा सुद्धा आणि ओचा सुद्धा. आता सर्व माझं भाषण झालेलं आहे, राहिले गेलेलं असेल तर नंतर भेटून बोलेनच तुमच्याशी. इकडे बघा आपला ब्लॉग चालूच आहे, आपला ब्लॉग चालू आहे. आता निघतो मंदिरात जायला, कारण की आम्हाला तिथून जायचं आहे वाशीला पण. तर चला आता भेटूया डायरेक्ट मंदिरातच. बाय. तर हे बघा आता आम्ही पोहोचलो आपल्या रांजणदेवी मंदिरामध्ये आणि इकडे बघा लाईन तर आहे चालूच पाया पडायला. चला आता ही लाईन क्लिअर झाल्यानंतर पाया पडून घेतो. तुम्ही आता बघू शकता इकडे मी आले मंदिरात. इकडे बघा आपली रांजणदेवी माता आणि इकडे लाईव्ह सुद्धा चालू आहे. हे बघा लाईव्ह व्हिडिओ सुद्धा चालू आहे आपल्या मंदिरातली. <laughs> आणि इथे अजून लाईन सुद्धा आहे खूप. चला आपण दर्शन घेते मस्त आपल्या देवीचं.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई येतय ग, येतय ग कारले गावाला, आई येतय ग, येतय ग तुझ्या भेटीला.
हे बघा इकडे ना आता एवढी लाईन आहे. हे बघा आता आमचं माझं दर्शन वगैरे झालं नाही. इकडे बाबा बघा, बाबा आता आपल्या जेवणामध्ये कसं काय सांगा.
हा, आम्ही आता पावणे दोनशे किलो भात घातलाय, साठ ते एकशे वीस किलोची डाल आणि दोनशे किलोची भाजी.
हा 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 चला दाखवा आता तुम्ही बाबा, दाखवते चला आता आपल्याला काय काय झालं जेवणामध्ये.
का
हे बघा बाबा, इथे बघा काय बनवलं सांगा आपल्या जेवणामध्ये.
डाळ भात भाजी, वाटाण्याची भाजी, फ्लॉवर, अ, अ, फरस, वांगा, बटाटा, पुरण, पापड, लोणचा, बुंदी, लाडू.
बघा बघा एवढ्या भाज्या मस्त आहे. हा हा बघा एवढं आहे मस्त. हा इकडे बघा, दाखवा हो तुम्ही.
हे भात घातलाय,
हा बघा लाडू आणले बघा, भाऊ घेऊन आणले लाडू मस्त, मोतीचूरचे लाडू सुद्धा आहेत.
हे लाडू
आणि जेवणामध्ये बघा किती बघा पावणे दोनशे किलो भात आहे इकडे आपल्या पूर्ण गावकरी सर्व लोकांसाठी, आपल्या गावकऱ्यांसाठी.
पावणे दोनशे किलो भात आहे, पावणे दोनशे.
आणि इकडे बघा आता नैवेद्य वाटते ना.
आणि नैवेद्य काढतात
हा इथे बघा हे सर्व नैवेद्य आपल्या देवारांसाठी बघा मस्त.
वरण आहे. हा
ताई इथे बघा
भाजी बनवले
आता ही आहे ना इकडे वाटाण्याची भाजी आहे. आणि किती भाऊ बाबा किती?
दोनशे किलो
दोनशे किलो ना. बघा दोनशे किलोची भाजी आहे इथे वाटाण्याची, मस्त गरमागरम भाजी.
गरमागरम.
आणि या इकडे चला बाबा चला.
पाणी ठेवलं आहे, पाणी ठेवलं. आता मिरच्या तिकडे आणल्या.
इथे काय बाबा?
आता आता भात ठेवला तो पाण्याला पण
अच्छा हा इथे भातासाठी पाणी ठेवलंय बघा, म्हणजे अजून. आणि तिकडे अजून आपला भात होते तयार होते बघा.
हा ते
चला जेवणामध्ये दाखवला.
पापड तिकडे बनवतात, लोण चटणी मिरची तिकडे आहे.
हा चला दाखवते. तर तुम्ही पण सर्वजण या मस्त जेवायला, प्रसादाचा लाभ घ्यायला.
आता इथं ठेव.
तुम्हाला जेवण तर मी दाखवलं काय काय. आणि इकडे बघा पापडची तयारी. आणि ताई सर आई सर बघा पापड वगैरे तळतात मस्त. चला आता पूर्ण सर्व ताई <laughs> हे बघा.
इकडे बघू शकता आपला जो कालचा आणि आजचा प्रोग्राम चालू आहे लाईव्हवर. तर आता आपल्याला भाऊ थोडे सांगतील आपल्या प्रोग्रामबद्दल,
आज आमच्या कोपरखैरणे गावात गुढीपाडव्यानिमित्त जो रांजणदेवीचा सुशोभीकरण कार्यक्रम होत आहे आणि हा कार्यक्रम कालपासून सुरू आहे. काल देवीचा मुखवटा आणि पादुका यांची मिरवणूक निघालेली होती आणि आज सकाळपासून देवीची स्थापना, पादुकांची स्थापना, नवग्रहांची स्थापना हा सर्व कार्यक्रम सकाळपासून इथे सुरू आहे. कलश पूजन झाला, त्याच्यानंतर आज संध्याकाळी हरिपाठ झाल्यानंतर या ठिकाणी दर्शनासाठी गावातील सर्व लोक या ठिकाणी येत आहेत. त्यांना एक प्रसाद म्हणून आज प्रसाद दिला होता आणि रात्री आता अर्ध्या एक तासात एक महाप्रसाद म्हणून त्यांना देण्यात येणार आहे. गावातील सर्व भजन मंडळ, क्रिकेट मंडळ, सर्व सांप्रदायिक मंडळ तसेच गावातील सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी खूपच मेहनत घेऊन या ठिकाणी जवळजवळ दहा पंधरा दिवस हा कार्यक्रम सुरू आहे. महेश अनंत पाटील यांच्याकडून मंदिराचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. राजेश रामचंद्र वेटा यांच्याकडून पादुका देण्यात आलेल्या आहेत चांदीच्या. स्वामी यांच्याकडून देवीची मूर्ती जी आहे तो मुखवटा चांदीचा आहे तो बनवण्यात आलेला आहे. राजेश रामचंद्र वेटा यांच्याकडून चांदीच्या पादुका आहेत. असे सर्व दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी सहकार्य केल्यामुळे आज रांजण देवीचं काया पालट झालेलं आहे मंदिरात आणि सुशोभीकरण असं मंदिर या ठिकाणी झालं.
आपल्या मंदिराबद्दल. आणि इकडे सर्व भाऊच आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या महिला मंडळ ग्रुप, सर्व आपल्या गावकरी महिला मंडळ, ताईसत आईसत वगैरे आहे. ते बघा, हे बघा सर्वजण मावशी सर्वजण आले आहेत. बाबा असं करा, असं करा लवकर, असं करा बघा. हा अंशू ना, अंशू फुटबॉलच्या क्लासला गेला. हा ज्योत. आणि तू बाबू नाव सांग. हे बघा माऊली ये इकडे, इथे ये लवकर. हे बघा सर्व हाय करा, हाय जा. <laughs> तो बघा आला. तर तुम्ही आता इकडे बघू शकता आपले महेश भाऊ, जो कालचा आपला आईस्क्रीमचा प्रोग्राम भाऊनी ठेवला होता सर्व पब्लिकसाठी. आणि आजचा जेवणाचा जो प्रसाद आहे महाप्रसादाला लाभ, तो सुद्धा भाऊंकडूनच आहे आजचा जेवणाचा. भाऊ तुम्हाला कसं वाटतंय? बघा मस्त झालंय आता मग.
एवढं शूट केला कालपासून ते पार्टीला वगैरे खूप आनंद झाला. असंच कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही आमचं शूट घ्या. आमच्या गावामध्ये खूप आनंद वाटतो असा उत्सव साजरा होतो, हेच आनंद आहे.
चालेल, चला बाय.
चला, बाकी चिखल नका.
हे बघा आई, अर्जुताई, सर्व झाला पूजा वगैरे. मला सकाळी यायला भेटला नाही, कारण की आपला ब्लॉग एडिट करायचा होता मला. ब्लॉग करायचा होता ना एडिट, तो सोडला. आता पण फुल झाले, आता पण फुल झाली ना, परत रिपीट करते व्हिडिओ. हे बघा हे बघा, सर्व झालेलं आहे. हे बघा आई, गेला काय तुम्ही? करा लवकर. Bye bye. सर्वजण बसला तिथे. आणि आजचा पण प्रोग्राम आहे की आज थोडं झालं, बघूया काय आहे. तर मला टाइम भेटला तर मी नक्कीच शूट करेल. चला हे बघा, इथे बघा आपले छोटे बाबा पण आले आता. बघा
बरे दिन एकच भेटले.
हा <laughs> बाबा आता आले, मी आता निघणार होती. टाइम चहा आणला मस्त इथे चहा गरमागरम. तर चला आता आमचा दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त देवीचा. आणि आता आहे ना आम्हाला निघायचं, वाशीला जायचं, कारण की तुम्हाला मगाशीच मी बोलली होती विष्णू स्वामी नाट्यगृह, जिकडे की परंपरा आगरी कोळ्यांची लागलेली आहे आणि आमचे तिकीट सुद्धा बुक झाले आहेत ऑलरेडी. तर आता आहे ना हा वाला प्रोग्राम आपला चालूच राहणार आहे पूर्ण. हे बघा हा प्रोग्राम तर चालूच राहील. तर आता आम्ही निघतो, कारण की आमचा आठचा शो आहे तो ना, साडेआठचा शो आहे, तर आम्हाला तिकडे पोहोचायला पण लागेल.
साडेआठशे.
तर हा, आणि इकडे महाप्रसाद चालू होईल आता इथे, पण आता आम्हाला काय नाही भेटणार ना, बघूया नंतर जर आलो
जेवणाचा प्रोग्राम चालू होईल आता. महाप्रसाद.
हॅलो, कृपया सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
तो. चला हे बघा प्रोग्राम चालू झाला.
पाच दहा मिनिटातच या ठिकाणी सरकार.
चला आता तिकडे गेल्यावर भेटू आपण. तर चला हे बघा आता आम्ही ना निघालो, कारण की साडेआठचा शो आहे तिथे आपला परंपरा आगरी कोळ्यांची. आणि हे बघा आम्ही निघालो आता आणि मी, आणि तिकडे नाही थांबलो, नाहीतर मग आता ही स्टार्टिंग आमची मिस होईल. आम्ही अगं तिकीट जर अगोदर बुक नसते केलं तर आम्ही हा प्रोग्राम कॅन्सल सुद्धा केला असता, पण तिकीट पहिलाच अगोदरच बुकिंग केले होते आम्ही, याच्यामुळे आता आम्हाला जायला लागेलच. तर हे बघा आम्ही निघालो, सिग्नलवरती आहोत आता. चला ते पुढे गेल्यावर आता आपण तिकडेच भेटूया डायरेक्ट. आता आम्ही पोहोचलो आहोत, हे बघा एंट्रीवरच गेटच्या. चला आता आम्ही आता पोहोचलो आहोत विष्णुदास भावे इथे. आणि इथे बघा पब्लिक तर आता सुरुवात झालेलीच आहे. चला आता बघूया कसा प्रोग्राम आहे आणि काय तुम्हाला सर्व बघायला भेटेल. हे बघा समोरच मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे विष्णुदास भावे नाट्यगृह, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा हे बघा सुरुवातीलाच पहिला आता आम्ही आता इथे पोहोचलो होतो आणि इकडे बघा मला दादा भेटला, माझ्या मावशीचा मुलगा मोठा मनोज दादा, वहिनी ती तुझे नाव सांग ना, ईशा. ईशा बघा इथे ईशा आणि हा बाबू बघा दादाचा मुलगा छोटा. काय रोहित आहे इथे बघ, कारुण्य बघा. हा आता पहिली सुरुवात झाली, आता आम्ही जाऊ आतमध्ये बघायला शो प्रोग्राम कसा आहे आणि काय. दादा कोणत्या म्हणे
इथे पण शो बघायला पहिल्यांदा आलो.
हा, शो बघायला मी पण पहिल्यांदाच आले. चला बघूया कसं आहे आता शो, तिथे गेल्यानंतरच समजेल. चला बाय. इथे बघा ताई भेटल्या सबस्क्रायबर आणि ताई व्हिडिओ वगैरे बघतात माझ्या सर्व. ताई कशा वाटतात?
खूप छान. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या मामी आहेत.
तुम्हाला आवाज येत नसेल. आणि इकडे बघा आम्ही पोहोचलो आहोत तिथे आता ऑलरेडी. चला आता शोला सुरुवात तर होणारच आहे, भेटू नंतर.
सगळ्यांनी भेटू नंतर.
चला इथे बघा आता मी पोहोचले आहे विष्णूचा भाऊ आहे इथे. आणि इकडे बघा आपले भाऊ प्रयास सर्व मंडळी भेटतील आज. इकडे बघा हे बघा स्वप्नील भाऊ पण आलेत, फॅमिली त्यांची. आई हे बघा. चला चल प्रयास पुढे बसले मी. हा ये मग तू पुढे आता, ये तू पुढे ये. तर हे बघा आता आम्ही तर पोहोचलो आणि बघा एकदम एंट्रीवरच आहोत. आणि इकडे बघा ताई, ताई इथे बघा सर्व ताई पण आलेत. आता कोण कोण भेटतील, खूप जण भेटतील इथे. हे बघा नाही ब्लॉग. हे बघा नाना, हे बघा ताई सांगा. हे बघा खूप जण आले आहेत सर्व. चला थोड्या वेळामध्ये मला भेटणार आहेत आता सर्व ताई वगैरे येणार आहेत. बघूया आता कोण कोण भेटतात आणि प्रोग्रामला आता सुरुवात होईलच. हे बघा बघूया चला.
मायबाप रसिक.